नमस्कार मित्रांनो, Marathi Bol यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील तीन ते चार दिवसामध्ये अनेक महिलांचे एकच प्रश्न आहे, तो म्हणजे जूनचा हप्ता मिळाला नाही. मग नेमकं कारण काय? या महिला नेमकं खरंच अपात्र झाल्या आहेत का? यांना का हप्ता मिळत नाही? काही महिलांना मिळाला आणि काही महिलांना मिळाला नाही, यामुळे जास्त महिला म्हणजे टेन्शनमध्ये आल्यात किंवा जास्त विचारणा करण्यात. अनेक मेसेज, अनेक कमेंट त्याच पद्धतीच्या आल्या, जूनचा हप्ता मिळाला नाही, सर्व ॲक्टिव्ह आहे, जूनचा हप्ता मिळाला नाही, जिल्ह्याचं नाव जिल्ह्याच्या नावासोबतच हप्ता मिळाला नाही. मग हप्ता नेमका मिळाला कोणाला आणि कोणाला मिळाला नाही, हा जो काय प्रश्न आहे. एका महिलेला मिळाला आहे, दुसऱ्या महिलेला मिळाला नाही. शासनानं दावा केला की सत्तर टक्के महिलांना हप्ता जमा केला आहे. मग नेमका हप्ता कोणत्या महिलांना मिळाला आहे आणि ज्यांना मिळाला नाही त्यांचं कारण काय आहे, हा जो काय प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेला आहे त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतं. आता एक प्रमुख गोष्ट लक्षात घ्या, जेवढं तुम्ही टेन्शन घेताय तेवढं खरंच योजनेमध्ये बदल झालेत का? तर नाही झाले. अपात्र कोणाला केलंय? ज्या महिला अपात्रच आहेत, त्यांचं वय पासष्ट वर्ष ज्यांनी क्रॉस केलंय. आता बऱ्याच जणांचा विषय असा आहे, त्यांनी आता पासष्ट वर्ष पूर्ण केलेत, योजना सुरू झाली त्यावेळेस ते चौसष्ट असतील, त्रेसष्ट काहीतरी असतील, परंतु आता बारा महिने योजनेला झालेले आहेत, एक वर्ष योजनेला झाले, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी एक वर्ष तुमचं पूर्ण झालेलं असू शकतं, त्यामुळे देखील या महिला अपात्र असतील. तुमचं वय पासष्ट झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र आहात, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, हे लक्षात घ्या. परंतु वयही बसतंय, बाकीच्या पात्रता अटीमध्येही आहेत, तरी देखील हप्ता मिळत नाही, असा बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम आहे. आणि असा एकही जिल्हा नाही ज्या जिल्ह्यामध्ये महिलांना हप्ता मिळालेला नाही, आणि असा एकही जिल्हा नाही की ज्या महिलांमध्ये अजून महिलांना हप्ता मिळणे बाकी आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही महिलांना मिळाला, काही महिलांना मिळाला नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आजपर्यंत तरी अपडेट. मग खरंच आता हप्ता वाटप पूर्ण झालंय का? तर नाही झालं. लक्षात घ्या, आज देखील अनेक महिलांना हप्ते वाटप म्हणजे हप्ते मिळाले आहेत, वाटप सुरू आहे. आज देखील अनेक महिलांच्या बँक खात्यावर हप्ता जमा झालेला आहे. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याचं किंवा एवढं टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. हां, तुम्ही तुमच्या प्राथमिक ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तपासू शकता, त्या तपासून तुमच्या लक्षात येऊ शकतं मला हप्ता मिळणार आहे किंवा नाही. परंतु एवढं जेवढं तुम्ही आता हे हा कालवाच का झाला माहिती आहे का, जो हा जो काय तुम्ही ज्या एवढं जे काय टेन्शनमध्ये आला, जर कोणालाच नसताना मिळाला तर तुम्हाला काही त्रास नव्हता, जर कोणालाच हा हप्ता मिळाला नसता तर तुम्हाला तिळभरही त्रास नव्हता. परंतु काही महिलांना मिळाला आहे, आपल्या शेजारील महिलांना मिळाला आहे, आपल्या नातेवाईकातील महिलांना मिळाला आहे आणि मला मिळाला नाही, आपल्या गावातील महिलांना मिळाला आहे आणि या महिलेला मिळाला नाही, याचं जास्त टेन्शन वाढलं महिलांना.
या टेन्शनमुळं अनेक जणांना की हप्ता कधी मिळणार याबाबत चर्चा सुरू झाली. मग कमेंट, मॅसेज, मी असं केलं, मी तसं केलं, मी हे केलं, मी अपात्र असून देत नाही, मला असं नाही, मला अपात्र केलं का, माझं काय कारण असू शकतं, विविध प्रश्न. आता प्रश्न जर तुम्हाला दाखवत गेलो कमेंटमधले आणि मॅसेजमधले तर प्रश्न मला दाखवायची गरज नाही, तुमच्याच मनात ऑलरेडी ते निर्माण झालेले आहेत. त्याच प्रश्नाचं आता प्रत्येकाला एक एक इंडिव्हिज्युअल उत्तर देणं शक्य नव्हतं, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील चर्चा केली होती, परंतु तरी देखील कारण काय झालं, आठ तारखेपर्यंत जमा होतील, नऊ तारखेपर्यंत जमा होतील, आता हे कालावधी वाढत चालला, मग हा कालावधी वाढतोय त्यामुळे चिंता वाढत चालली आणि त्यामुळे टेन्शन आहे. तर लक्षात घ्या, या हप्त्याबाबत किंवा हप्ता मिळण्याबाबत तुम्ही अपात्र असाल, पात्र असाल, हे फक्त एकच गोष्ट सध्या तुम्ही तुम्ही लक्षात घ्या की तुमचं पासष्ट वर्ष वय पूर्ण झालं आहे का. जर तुमचं पासष्ट वर्ष वय पूर्ण झालं असेल, निश्चित तुम्हाला अपात्र केलेलं आहे, तुम्हाला हप्ता मिळणार नाही, त्याबद्दल टेन्शन घेऊ नका. पण जर तुमचं पासष्ट वर्ष वय पूर्ण नसेल, तुम्ही यामध्ये पात्र असाल, या बाकीच्या गोष्टी ज्या अपात्रतेच्या अटी आहेत, मे महिन्याचा जर हप्ता तुम्हाला मिळालेला असेल मे महिन्याचा, कारण मेच्या आधी ज्या चारचाकी वाहनधारक आहेत, त्या सरकारी कर्मचारी आहेत, त्या गव्हर्नमेंट एम्प्लॉईंच्या कुटुंबातील सदस्य आहेत, अशा महिला मेच्या आधीच वगळलेल्या आहेत, त्यांना मेचाच हप्ता वितरित केलेला नाही, त्याच्या आधीच त्या वितरित झाले, या योजनेमधून बाद झालेल्या आहेत. तर तुम्हाला जर मेचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला जूनचा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे, यामध्ये कोणतीही काही अडचण नाही. ज्या काही अडचणी आहेत प्रमुख, ज्या काही एक दोन अडचणी आहेत त्या असू शकतात, त्या अडचणीबद्दल देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत की आपल्याला या देखील अपडेटचे किंवा या देखील ज्या काही सूचना आहेत याचं देखील पालन करणं आवश्यक आहे किंवा यामध्ये देखील तुम्ही ॲक्टिव्ह आहात का हे देखील पाहणं आवश्यक आहे, त्याबद्दल देखील आपण चर्चा व्हिडिओमध्ये करूयात. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही सर्व गोष्टीत पात्र असाल तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आज देखील अनेक महिलांना हप्ता मिळाला आहे, त्या महिलांना आज हप्ता मिळाला आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आज हप्ता प्राप्त झाला आहे म्हणून. त्यांना मिळाला नसेल त्यांना जर थोडा त्यातून काहीतरी एक स्क्रू भेटेल किंवा नाही, हप्ता वाटप सुरू आहे, कारण अनेक महिलांनी हप्ता काल मेसेज केला होता, हप्ता मिळालाच नाही, आज मेसेज केला सर मिळाला, आमच्यापर्यंत देखील तेवढे मेसेज आले, सर आत्ता हप्ता जमा झाला. मग हेच ही जी काय प्रक्रिया आहे ही थोडी स्लो चालतीये. आता शासन का स्लो चालतंय, कशामुळे स्लो आहे हे आपण नाही त्याबद्दल चर्चा करत. तो दोन दिवसात हप्ता जमा केला जायचा, तो एका दिवसात पूर्ण हप्ता जमा केला जायचा पूर्ण महाराष्ट्रातील महिलांना, त्याच महिलांना आता हप्ता जमा करण्यासाठी शासनाला पाच पाच सहा सहा दिवस लागत आहेत. तर त्याबद्दल आपण चर्चा करत नाही, परंतु जे तुमच्या मनातील प्रश्न आहे की मला अपात्र केलं का, तर तुम्ही अपात्र झालेला नाहीत हे लक्षात ठेवा. प्रामुख्याने पहिली गोष्ट, जर तुम्हाला मेचा हप्ता मिळालेला असेल तर.
आता अपात्रतेच्या अटी, पात्रतेच्या अटी या सर्व महिलांना जवळपास पाठ झालेल्या आहेत, त्यामुळं कोण पात्र कोण अपात्र याबद्दल चर्चा नाही. हां, जर तुम्ही आता नवीन नियमानुसार जर तुम्ही पासष्ट वर्षे तुमचं वय क्रॉस केलं असेल, पासष्ट पूर्ण झालं असेल, तर तुम्ही या योजनेमधून ऑटोमॅटिक अपात्र झालेला आहात, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आता ही झाली गोष्ट किंवा तुम्हाला हप्ता मिळणारच, परंतु का मिळाला नाही, तर ही जी शासनाची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया थोडी स्लो चालते, त्यामुळे हप्ता मिळाला नाही. अनेक महिलांना हप्ता वाटप सुरूच आहे, दररोज प्रत्येक दिवशी महिलांच्या बँक खात्यावर हप्ता जमा होत आहे. ज्या दिवशीपासून हप्ता वितरित सुरू केला त्या दिवशीपासून प्रत्येक दिवशी महिलांना हप्ता जमा होतोय. यामध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतील, काही अडचणी असतील, थोडं समजून घ्या. येऊ शक येणार हप्ता येणार, हां, फक्त तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची आहे किंवा तुमचा आधार लिंक खातं चालू आहे का, ॲक्टिव्ह आहे का, हे तुमचं काम, त्याला शासन काही करू शकत नाही. हां, तुमचा हप्ता शासनाकडे पेंडिंग राहिला, शासनाला ते परत टेक्निकल प्रॉब्लेम काय असेल तो दुरुस्त करून त्याची जी प्रक्रिया आहे चार दिवस दोन दिवस मागे पुढे होतील, परंतु तुम्हाला हप्ता द्यावाच लागणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एवढी चिंता करू नका. हां, तुमचा आधार लिंक खाता चालू आहे का हे प्रामुख्याने पहा. आता ते कसं पाहायचं, काय करायचं हे आपण गेल्या वर्षीपासून म्हणजे ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेसपासून पाहतोय की कशा पद्धतीने आपण आधार लिंक खातं पाहायचं किंवा बदलायचं. आता बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम काय होतो, नवीन एखादा अकाउंट ओपन केलेलं असतं, नवीन अकाउंट ओपन केलं आणि जुन्याच अकाउंटला त्या पेमेंटचं म्हणजे जे काय अपडेट आहे ते पाहत बसतात की त्या अकाउंटला आलं नाही. पण नवीन अकाउंट तुम्ही ओपन करताना त्या ठिकाणी डीबीटी लिंकचा एखादा पर्याय तुम्ही जर दिलेला असेल तर त्या बँकेला तुमचं आधार लिंक झालेलं असतं आणि त्या अकाउंटवर देखील तुमचे पैसे जाऊ शकतात. जर आधार लिंक झालेला असेल तर आधी तुमचं अकाउंट आधार लिंक कोणतं हे तपासा आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. आधार लिंक खाता ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. अनेक महिलांचे प्रॉब्लेम आणखी एक आहेत की अनेक महिलांचं आधार कार्ड डिॲक्टिव्ह झालंय, बऱ्याच दिवस अपडेट न केल्यामुळं आधार कार्ड डिॲक्टिव्ह झालेलं आहे. कारण सर्वांना आधार कार्ड अपडेट करण्याच्या सूचना आधारच्या सर्व्हरनुसारच देण्यात आलेल्या आहेत. केंद्र शासनाच्या नवीन नियमावलीनुसार प्रत्येकाला आधार कार्ड अपडेट करणं आवश्यक आहे. जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर तुमचं आधार कार्ड देखील तुम्हाला अपडेट करावं लागू शकतं. या कारणामुळं जर तुम्हाला हप्ता मिळत नसेल तर जर परंतु जर तुम्हाला शक्यतो मेचा हप्ता ज्या महिलांना मिळालेला ना त्यांना ह्या कोणत्याच गोष्टीची अडचण येणार नाही, त्यांना जूनचा हप्ता शंभर टक्के मिळणार आहे. एवढं टेन्शन घेण्याची किंवा एवढा लोड घेण्याची, इकडं मेसेज कर, इकडं कमेंट कर, कधी येणार, काय होणार, मी अपात्र आहे, अनेक अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या कमेंट तुमच्या चालूच आहेत. त्यामुळे एवढं पॅनिक होऊ नका. आणखी एक दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, आताही मुळात एवढी रक्कम जमा करायला शासनाला एवढा कालावधी लागत नाही, ते तुम्हालाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे की शासन, कारण यामागे ज्यावेळेस शासनानं रक्कम जमा केली त्यावेळेस एका दिवसात दोन दिवसात पूर्ण महिलांना रक्कम जमा झालेली आहे, तुरळक तिसऱ्या दिवशी. परंतु यावेळेस आता जवळपास पाच सहा दिवस उलटून जायची वेळ आली तरी देखील रक्कमच जमा झाली नाही. आणि शासनानं वरतून दावा काय केला की सत्तर टक्के महिलांना रक्कम जमा केली, मग नेमक्या राहिलेल्या तीस टक्के महिलाच एवढ्या कशा परेशान करून सोडतात, म्हणजे यांनाच कसं काय एवढा वेळ लागतोय, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. परंतु तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. एवढं पॅनिक होण्याची गरज नाही, एवढा त्रास घेण्याची गरज नाही. हप्ता नक्की मिळेल. जर तुम्हाला मेचा हप्ता मिळालेला असेल, जूनचा हप्ता देखील मिळेल, परंतु थोडा तुम्हाला विलंब करावा लागू शकतो, म्हणजे थोडा त्याची वाट पाहावी लागू शकते, थोडा त्या हप्ता मिळण्यासाठी विलंब होतोय. हे टेक्निकल प्रॉब्लेम आहे, काय कारण आहे याबद्दल आणखी कोणतंही अपडेट दिलेलं नाही. विनाकारण कोणी काय सांगतं हे झालं ते झालं, काही अपडेट कुणीही दिलेलं नाही सध्या तरी. फक्त एवढं अपडेट दिलं होतं की सत्तर टक्के महिलांच्या खात्यावर रक्कम जमा केलेली आहे. मग या सत्तर टक्के महिला कोणत्या? कारण पैसे आले म्हणणाऱ्यापेक्षा पैसे नाही आले म्हणणाऱ्याची संख्या जास्त आहे. आता ज्यांना आले ते आपल्याला पैसे म्हणजे त्याची कमेंट करत नाही किंवा त्याकडे लक्ष देत नाही, परत कशाला. परंतु न आणणाऱ्याला जास्त, ज्यांना न मिळाले त्यांना जास्त टेन्शन होतं. त्यामुळे अनेक महिलांनी कमेंट केल्या की मला मिळाला नाही, मला मिळाला नाही, मला मिळाला नाही. तर याचं एकमेव कारण आहे, थोडं वाट पहा. त्या काय आपण व्हिडिओमध्ये चर्चा केलेले जे प्रॉब्लेम आहेत आधारची आणि आधार ॲक्टिव्हची आणि डीबीटी लिंकची, हे दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पासष्ट वर्ष क्रॉस केले असेल तर तुम्ही यातून ऑलरेडी संपलेला आहात. तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही टेन्शनही घेऊ नका, लोडही घेऊ नका आणि पैसेही घेऊ नका, त्यामुळे काय अडचण नाही. एक महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणं आवश्यक होतं, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून हे अपडेट आपल्याला दिलेलं आहे. जर माहिती आवडली असेल, काहीतरी कामाची वाटली असेल, फायद्याची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतं. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.